नमस्कार, मी अर्चना, Archana's Kitchenमध्ये आपले स्वागत. आज आपण काकडीचे धोंडस पाहणार आहोत. तर इथे मी मध्यम साईजच्या दोन जून अशा काकडी घेतल्या आहेत. धोंडस करण्यासाठी काकडी जूनच घ्यायची, कोवळी घ्यायची नाही. दोन वाट्या उकडे तांदूळ, दोन वाट्या रेशनचे तांदूळ, एक वाटी किसलेले सुके खोबरे, एक वाटी बारीक चिरलेला गूळ आणि अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी शेंगदाणे आणि अर्धी वाटी फुटाण्याची डाळ, सुंठ, वेलची, जायफळ आणि चवीपुरते मीठ असे हे साहित्य मी घेतले. त्यानंतर काकडीचे छोटे तुकडे करून घेऊयात, ज्यामुळे काकडी किसायला सोपे जाईल. हे पहा, काकडीचे तुकडे करून झाले. आता काकडी किसायला घेऊ. किसलेला काकडीचा चोथा अशा प्रकारे पिळायचा आणि गाळणीने रस गाळून घ्यायचा. धोंडस करण्यासाठी काकडीचा फक्त रसच घ्यायचा आणि थोडासा किस घ्यायचा. काकडी किसून झाली, रस काढून झाला. आता शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाणे भाजून झाले, आता तांदूळ भाजून घेऊयात. तांदूळ लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. तांदूळ भाजून झाले, आता थंड होण्यासाठी ताटात पसरून ठेवूयात. तसेच उकडे तांदूळ देखील भाजून घेऊयात. हे पहा, तांदूळ किती छान फुलले आहेत. तेही त्याच तांदळामध्ये काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी ठेवूया. तांदूळ थंड झालेले आहेत. शेंगदाणे देखील सोलून घेतले. काकडीचा रस काढून तयार आहे. काकडीच्या रसात फुटाण्याची डाळ घालूयात. नंतर किसलेले सुके खोबरे, चिरलेले गूळ, चवीपुरते मीठ, सोललेले शेंगदाणे मिक्सरवर जाडसरच वाटून रसामध्ये घालूया. त्यानंतर सुंठ, वेलची, जायफळ आपण अर्धी वाटी साखर घेतलेली त्याच्यात वाटून घेऊया आणि वाटलेली सुंठ, वेलची, जायफळ रसामध्ये घालून घेऊया. घातलेले साहित्य एक वेळ ढवळून घेऊयात.
त्यानंतर तांदूळ वाटून घेऊया. तांदूळ बारीक, जास्त बारीक करायचे नाहीत, जरा जाडसरच ठेवायचे. बारीक वाटलेले तांदूळ देखील रसामध्ये घालून घेऊया आणि ढवळून घेऊयात. तसेच राहिलेलेही तांदूळ वाटून मिक्स करून घेऊयात. जसे जसे ढवळू तसे तसे मिश्रण जाड होत जाईल. त्यानंतर हाताने गुळाच्या गुठळ्या मोडून घेऊयात. आपण जी साखर घेतली होती ती थोडी वेलची बारीक करण्यात वापरली आणि आणि राहिलेली साखर या मिश्रणामध्ये घालून घेतली. गूळ घातलेल्या पदार्थात जरा साखर घातली की पदार्थ छान लागतो. त्यानंतर हळदीचे एक पान स्वच्छ धुवून गाठ मारून या मिश्रणामध्ये घालूया, त्यामुळे धोंडसाला छान वास येतो. आता या मिश्रणात सर्व घालून झाले. आता मिश्रण ढवळून घेऊयात. गॅसवर एक जाड बुडाचे पातेले ठेवूयात. त्यात अर्धी वाटी तेल आणि दोन मोठे चमचे तूप घालूयात. तेल आणि तूप गरम झाले की त्यात तयार केलेले मिश्रण ओतूया. मिश्रण जसे जसे ढवळत राहू तसे तसे जाडसर होत जाईल. त्यानंतर पातेल्यावर झाकण ठेवून एक दोन वेळा ढवळून परत झाकण ठेवून शिजवून घेऊयात. हे पहा, मिश्रणाला किती दाटसरपणा आलेला आहे आणि मिश्रण शिजत पण आलेले आहे. परत एकदा मिक्स मिश्रणावर झाकण ठेवून वीस ते तीस मिनिटे तसेच मंद आचेवर झाकण ठेवून मिश्रण मुरत ठेवूयात. वीस ते तीस मिनिटांनी पहा, धोंडस छान बेक झालेले आहे. हे आता असेच रात्रभर ठेवूयात, म्हणजे सकाळी थंड होऊन केकसारखे बनते. चला तर धोंडसाच्या वड्या पाडून घेऊयात.
अशा प्रकारे धोंडस आपणही करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.